एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय घोडेगावचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी आपल्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याबाबत सर्व प्रकार संशयस्पद असून या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी असे म्हटले आहे. 16 सप्टेंबर 2025 रोजी प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्यावर जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. याबाबत त्यांनी आपली भूमिका मांडली आहे.
गेल्या वर्षी गुन्हा दाखल झाला एक वर्षानंतर आणि FIR जर वाचली तर त्यामध्ये दिलेलं आहे अश्लील भावनेने बघितलं. डिफाईन करता येते का कायद्यातल्या तरतुदी, ते पण मी थोडं मार्गदर्शन घेतो. अश्लील भावनेने बघितलं, माझा प्रिमायसेस आहे, आश्रमशाळा आमची येते, त्या आमच्या आश्रमशाळेमध्ये मी जाणं हा माझा कर्तव्याचा भाग आहे. आणि तिथे एकच नाही, तिथं बरेच महिला कर्मचारी आहेत. माझ्या 23 आश्रमशाळा आहेत, 9 वसतिगृह आहेत माझे, 24 हॉस्टेल्स आहेत, 1000च्या पेक्षा जास्त माझा स्टाफ आहे. आणि अशा वेळेला मी सकाळी काय रात्री 9 वाजता सुद्धा जाऊन मी माझ्या शाळा तपासतो मी, तर चुकीचं काहीच नाही.
नाही, तपासणं चुकीचं नाही.
परंतु चुकीच्या पद्धतीने ह्याचा अर्थ काढत असतील तर हे अतिशय अयोग्य आहे. आता गुन्हा दाखल झालेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये निश्चितच दोषी कोण ना कोणता असेल तर त्याला कडक कारवाई झाली पाहिजे. जर मी दोषी असेल तर माझ्यावर कारवाई, फिर्यादी जर चुकीचं करत असेल तर त्यांच्यावर कारवाई.
जर फिर्यादीने आरोप केले तुम्ही अश्लील नजरेने पाहत होता,
सगळे नाकारले, काहीच त्याला अर्थ नाही चुकीच्या पद्धतीने.
तो गुन्हा कसं काय दाखल झाला?
संशयास्पद आहे फारच भूमिका सगळ्यांची.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.